बापूजी ठोंबरे यांचा जन्म 1890 व मृत्यू 1918 मध्ये झाला. श्रावण मासी हर्ष. हर्ष म्हणजे आनंदी. केव्हा आपण आनंदी राहतो, तुम्ही सांगा बरं का? केव्हा आपण आनंदी राहतो? जेव्हा आपले आई वडील भेटाय येतील आपण तेव्हा आपल्या आई घरी जात असतो तेव्हा किती आनंद राहतो आपण. जसं की आपलं आता फुलंच उगवलंय असं एवढा आनंद राहतो ना आपण. मग त्यालाच आपण काय म्हणतो? हर्ष असे म्हणतात. मानसी म्हणजे मनाला किंवा मनात. आता आपल्या मनाला कसं आवडते, आपल्या मनाला काय आवडते काय नाही आपल्याला माहिती आहे. कोणाला काय खावटते, कोणाला साखर खावटी, कोणाला गडू कारलं खावटतं. तसं आपण हे मानसी म्हणजे मनाला ते आवडतं म्हणून आपण खातो आणि तो पाहिजे पण म्हणून त्याला मानसी असे म्हणतात. हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. क्षणात येते सरसर म्हणजे सरसर आपण कसं घरी जायचं असं की सरसर चालतो आणि जायचं असं की तसं दमान चालतो, त्याला सरसर चालणे. आणि शिरवे, शिरवे म्हणजे पावसाची सरी. सरसर पावसाची सरी म्हणजे पाऊस येणे. पाऊस येते तेव्हा आपण खुश राहतो आणि पाऊस जाऊन आला की तेव्हाही खुश राहतो, कारण की आपल्याला घरी जाता येतं आणि ते येता येतं, म्हणून आपण पावसाची सरी शिरवेला म्हणतो. वरती तर दोन कळ्या दोन वळी वाचत.
वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी भासे.
नभो मंडपी. नभो मंडपी म्हणजे आकाशरूपी मंडपी. आकाशरूपी मंडपी म्हणल्यावर तुम्ही म्हणजे असे बघून गेले सावधान, हे मंडप नाही नसून आकाश मंडपी म्हणजे आकाशाच्या खाली आपण राहतो. म्हणजे पावसाच्या सरीत आपण किंवा आपण नाचायचं पाहतो व खाली आता ऊन असं कवळ्या कवळ्या उन्हात जाऊन थांबावं असं वाटतं. वरून ऊन पडाले की आपण खाली जाऊन थांबतो. वरून असं आकाश मधलं आकाश म्हणजे मंडप आणि त्याच्या खाली राहणारे आपण माणसं. आकाशरूपी मंडपी म्हणजे आकाशाच्या मंडपात आपण राहतो. झालास सूर्यास्त वाटतो साज आहार तो उघडतो, तुरी शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. तरू शिखरावर उंच घरावर. तरू शिखर म्हणजे आता उंच पर्वत पाहिले, त्या उंच पर्वतावर आपण कधी गेलो पण असतं. मग त्या उंच पर्वतावर कवळे कवळे ऊन, पिवळे पिवळे ऊन किती मस्त बघायला आपल्याला आवडतं. तिथे हिरवेगार, मग तिथे म्हणजे हरणं असं काही येतं, आपण किती मस्त वाटतं आपल्याला पाहायला. त्यालाच आपण उंच घरावर पिवळे पिवळे. उंच घर म्हणलं की आपल्या तोंडात येतं बिल्डिंग. बिल्डिंग म्हणलं की असं कसं सगळ्याच्या तोंडावर हसू येतं, म्हणजे असं बिल्डिंगवर जायची सगळ्याला इच्छा असते. तर एका पर्वतावर उंच उंच बिल्डिंग, त्याच्यावर आपण थांबलो पण त्याच्यावर मस्त खाली तिथून वरून खाली पाहायला मजा येईल. मग खाली हरणं खेळायला ते गवत हरव्या हरव्या गवतात हरणं, झाडं झुडपं, कवळं कवळं ऊन पाहायला किती मजा येते आपल्याला. त्यालाच आपण तरू शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे म्हणतो. उठती वरती जलादवरती अनंत संध्या पहारे, सर्व नभावर होई रोखले सुंदरतेचे रूप महा. जलादवरती, जलादवरती म्हणजे जलद, जलद म्हणजे मेघ, मेघावरती अनंत संग्रहावर पहा, तर सर्व नभावर होय रोखले सुंदरतेचे रूप महा. आता पोरी सुंदर होण्यासाठी कसं पावडर लाली बिली लावून कसं पावडरचे डबे संपू येतात, येतात की नाही सगळ्या पोरी? तसंच सुंदरतेचे रूप महा म्हणजे कवळ्या ऊन बघताना आपल्याला कसं बघायला आवडतं, तसंच पोरीलाही बघायला पोरांना आवडतंच. बालकमाल उघडते भासे कलकुसुमाचे मालते, उतरुणी अवनीवरती गृहलोंचिकी एकमते. अवनीवरती, अवनी, अवनी म्हणजे पृथ्वी, पृथ्वीवरती गृहलोंची. ग्रह म्हणजे आपल्याला माहिती आहे आपले ग्रह किती? 7. आपण कोणत्या ग्रहावर राहतो? पृथ्वी या ग्रहावर राहतो. तर अवनी म्हणजे पृथ्वी, पृथ्वी या ग्रहावर आपण राहतो. ग्रह लोंचिकी एकमते, एकमते. आता एकमते आपण शिकलोच आहे आपण. एकमते, एका मताने आपण राहिलो तर एकजूट असं म्हणतात. मग एकमते त्यालाच आपण अवनीवरती गृहलोंचिकी म्हणतो. अवनी म्हणजे पृथ्वी, पृथ्वीवरती आपण राहतो. पृथ्वीच्या बाहेरून राहतो की मधातून? बाहेरून राहतो. पृथ्वीच्या बाहेरून राहतो आपण. ग्रह लॉन्चिंग म्हणजे ग्रह, आपला पृथ्वी हा कितवा ग्रह आहे?
तिसरा.
तिसरा ग्रह आहे. आणि ग्रह लॉन्चिंग मग फडफड करून भिजले आपुले पंख पाखरे सवित्री सुंदर हरिणी हिरव्या कुरुनी निजांबाळा बांगडती. फडफड करुनी. आता जसं बघा पाऊस आले की कसं पक्षी इकडे तिकडे सावलीत कुठेतरी जायचं फडफड करत जातात ना, मग त्यांचे पंख कसे भिजतात, तसे वल्लेसर. जसं आपणही जाताना पावसात आपल्या अंग भिजतो, मग तसे त्या पाखरांचे पंख भिजतात. फडफड करून भिजले आपले पंख पाखरे सविरी सुंदर हरिणी हिरव्या कुरुनी निजंबाळे बांगडती. बांगडती जसं हिरवा ऊन पडतं तेव्हा काळ हिरवं हिरवं गार सगळीकडे, वरून कवळं ऊन, तिथं हरणी बांगडती म्हणजेच असं खेळणे. असं आपण लहानपणी लहान लेकरं पाहिले पावसात खेळतात ते किती मस्त त्यांनी मजा येते त्यांना, त्यालाच आपण बांगडती म्हणतो. मग आपण बांगडतात का आता? आपण मोठे झालात मग आपल्याला बांगडू देत नसतात आता, पण तरी कोणी कोणी बांगडतात म्हणजेच खेळतात. खेळणे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, खेळणं आपल्याला आवडतं. खेळणं आवडते म्हणजेच आपल्याला खेळायचं वाटतं, यालाच आपण बांगडती म्हणतो. निजांबा सहळी बांगडती, हिरव्या हिरव्या कवळ्या कवळ्या उन्हात, हिरव्या घरात, हिरवे दोन हे उंट ते वगैरे वगैरे किती मस्त असं नाचतात खेळतात हरिणी, किती मस्त. पण त्याच्यात कसं जंगली प्राणी येणार, पाळीव प्राणी येते, जंगली प्राणी वाघ सिंह ते येणार, कारण की ते आले की सगळे हरणी ते पळून जातात, कारण की ते त्यांना खातील याचा भीव राहतं, म्हणून ते पळून जातात. सशाला हरणीला कोणाचं भीव राहते रे?
वाघाचं आणि सिंहाचं.
वाघाचं आणि सिंहाचं.
दोघंही कशासाठी जातात? शिकारासाठी. मग शिकार दोघंही शिकारासाठी जात नाही, तर आपला जीव वाचवण्यासाठी. ते पुढे पळालेला ससा आपला जीव वाचवण्यासाठी पळतो आणि मागीचे वाघ त्याच्या मागे लागतो. तो आपला त्याला खाऊन आपला जीव वाचवण्यासाठी तो त्याच्या मागे लागतो. त्याला तो शिकार करायला लागला, आपण त्याला बांगटी म्हणतो. कोणी कोणी हरणं खेळतात आणि तिथं दुरून सिंह दिसला की ते पळायला लागतात. आपण बांगटी म्हणतो. खिल्लारी ही चरती राणी, गोप ही गाणी गात रे फिरे, मुंदळा कावा गाय तयाचा, श्रावण मासी एक खुसरे. पावा, कावा म्हणजे बसरी, बसरी म्हणतात. गाय, गाय म्हणजे गीत, गीत गात. आपण गेल्या वर्षी खूप खेळलो गाण्याचे भेंडे. आपण किती गाण्याचे भेंडे खेळलो रे? किती लय गाण्याचे भेंडे खेळले, किती मजा आली आपल्याला गेल्या वर्षी गाण्याचे भेंडे खेळताना. मग तसंच गाय म्हणजे गात, गातच म्हणजे आता आपल्या पक्ष्यांची भाषा कळती का नाही? आपण किती काय बोलायला ना ते कोणाला कळती व कोणाला कळत नाही. मग तेच त्या गाणे गातात, कधी काही करतात. मग सर्व चंपक फुलला, विपिनी रम्य केवडा दरवळला, रवी जाती भगता भामा, रोष मनीचे मावळला. सुर्व चंपक म्हणजे काय सांगा बरं का? हा, सोनचाफा. सोनचाफा म्हणजे की आपल्याला चाफा आठवतो. आपण चाफ्याचं झाड बघितलं की आपण ते देवाला नेतो, काही मुली लावायला नेतात आणि काही मुली फुलं देवालाही नेतात. मग आपण त्याला काय म्हणतो? चाफ्याची फुलं न्यालेत रे, सोनचाफा न्यालेत. मग फुलला, सोनचाफा फुलला. दररोज सकाळी फुलं उगतात ना, त्याला सोनचाफा फुलला असेही म्हणतो. मग आपण काय म्हणतो त्याला? सर्व चंपक फुलला. विपिनी रम्य केवडा दरवळला, परी जाती भगता भामा. भामा म्हणजे काय सांगा बरं का? हा, सत्यभामा. सत्यभामा कोणाची पत्नी होती? कृष्णाची पत्नी होती सत्यभामा. रोष, रोष म्हणजे राग, राग येणे. मग आता आपल्याला कधी कधी राग येतो. आपल्याला एखाद्या शिक्षकाने मारलं तर आपण त्याला काय म्हणतो? मला मुडका तिकडीच खपू दे म्हणतो की नाही त्याला? म्हणतात की नाही? आवाज नाही गेला वाटत. मग तेव्हा आपण त्याला खूप रागवतो, त्याला किती शिक्षा देतो. आणि एखाद्या दिवशी तेच शिक्षक येऊन काय लेकरू शाळा, काय अभ्यास करायला, मग की सर मग तरी अहो असं वाटते आपल्याला. किती मस्त आनंद होतो तेव्हा. आणि ह्याला मारलं की कसं होतं म्हणतात की नाही? त्यालाच आपण रोष, राग येणं म्हणजे रोष म्हणतो. आपल्या आई वडील भेटायला नाही म्हणजे येतो म्हणून आलं नाही, मग आपल्याला किती राग येतो आई वडिलाचा. कसं आलं नाही मला भेटायला, कसं आलं नाही, कसं म्हणतात, कसं म्हणा म्हणा रडतात, पाय धरू धरू कसे रडतात. रोष म्हणते त्यालाच राग असं म्हणतात. सुंदर पडिनी घेऊन हाती, पोर पण खटी शुद्ध सुंदर बाला फुलमाला, रम्य फुले पत्री फुटली. फुलमाला, फुलमाला म्हणजे काय सांगा बरं का?
फुलमाला.
वधूवराच्या गळ्यात कसं घालते माळ फुलाची, त्याला काय म्हणते? फुलमाला. फुलमाला आता म्हणलं की आपण देवाला घालतो, लग्न असलं की नवरी नवरदेव एकमेकाला घालतात, तसं आपण देवालाही घालतो, त्याला आपण फुलमाला म्हणतो. फुलमाळा आपण कसं घालतो? जसं की आता फुलमाळा म्हणतात रम्य फुले.